साडे नऊ नाही, तिकडे दोन तास होता. आता आम्ही आलो ना तिकडे पतंजली बाबा रामदेव. म्हणजे आज एकदम फ्रेशमध्ये तुम्ही सर्व काम कराल, कारण योगा केल्यावर माणूस अतिशय फ्रेश राहतो. आणि म्हणून योगा हे आपल्या एक दिवसाचं नाही तर आपल्या जीवनाचं एक अविभाज्य अंग बनलं पाहिजे. दररोज योगा केला पाहिजे, तर त्याचा परिणाम आपल्या एफिशियन्सीवर नक्की होईल, काम आपल्याकडून चांगलं होईल, जे लोक आपल्याला भेटतील त्यांनाही चांगली सेवा मिळेल, कारण आपलं मन फ्रेश असेल, शरीर फ्रेश असेल. आणि त्यामुळे योगा खरं म्हणजे ही आपली प्राचीन परंपरा, अनेक वर्षापासूनची परंपरा, परंतु खऱ्या अर्थाने बाबा रामदेवजीसारखे लोक पुढे आले आणि आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी याला एक वैश्विक रूप दिलं. एक जगामध्ये योगा महत्त्व आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी पसरवलं आणि त्यामुळे जगभरामध्ये आज योगा डे सगळीकडे होतोय. मोदीजी देखील आता श्रीनगरला योगा डे साजरा करतायत. म्हणजे जिकडे असतील, गेल्या वर्षी परदेशी विदेशात होते, म्हणजे योगाचं महत्त्व जे आहे ते मोदीजींनी पूर्ण जगभराला दाखवून दिलं. कारण स्वच्छतेचं देखील महत्त्व काय मोदीजींनी दोन हजार पंधरा साली लोकांना नाही देशाला दिलं आणि त्याचा कित्ता आपण गिरवतोय. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आजचा हा योगा डे महापालिकेच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे होतो. आणि मग सर्व अधिकारी इकडे आहेत आणि आमचा एक मंत्री पण आहे. तू खरोखर करणार आहे ना? आज मंत्रालयाच्या वतीने आहे, त्यामुळे मी आपल्या सगळ्यांनाच खूप शुभेच्छा देतो. योग हा एक काळाची गरज आहे. शरीराला स्वस्थ ठेवायचं असेल तर आपल्याला योग आवश्यक आहे, योगा आवश्यक आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना शुभेच्छा देत असताना करो योग रहो निरोग अशा प्रकारची आपल्याला मी शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा सर्व अधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो. वेळात वेळ काढून आज आपला कामाचा दिवस असताना देखील आपण योग दिवस साजरा करताय आणि या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल मी आपण अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा. आम्ही पण करून आलोय आता दोघंही तिकडे गेट ऑफ इंडियाला. हा, ते सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.
बीच का छोड़ दो थोड़ा सा.
इंस्ट्रक्टर के पीछे चलो तुम लोग. ए स्टील खाली बस. ए, योगा योगा फोटोग्राफर योगा फोटोग्राफर खाली बस ना भाई.
संतोष मागे सर, संतोष मागे सर, संतोष इकडे सर.